नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या लोकमत वृत्तपत्रात अल्पसंख्याक धार्मिक संस्थेची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत डॉक्टर बी आर आंबेडकर शिक्षण संस्था हिंगणघाट द्वारा संचालित वर्धा अल्पसंख्याक धार्मिक या संस्थेद्वारा संचालित डॉक्टर बी आर आंबेडकर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय हिंगणघाट करिता अनुदानित रिक्त पदे भरणेबाबत. तर या संस्थेमध्ये पहा, अनुदानित संस्था आहे, या संस्थेत रिक्त पदे भरायचे आहेत. प्रथमतः आपण प्रवर्ग आणि विशेष अर्हता पाहूया. प्रवर्ग सर्व जागा या खुला म्हणजे ओपनमधून भरल्या जातील. तसेच शैक्षणिक पात्रतेबरोबर विशेष अर्हता कोणती पाहिजे आपल्याकडे? कम्प्युटर सॉफ्टवेअर किंवा हार्डवेअर ज्या उमेदवारांकडे असेल त्या उमेदवारांकडे असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर पाहूया आपण पदाचे नाव. अनुदानित रिक्त पदे भरणेबाबत पहिलं पद आहे अनुदानित शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवी. पदसंख्या किती आहे? तर पदसंख्या यासाठी एक एक आहे पद. शैक्षणिक पात्रता आहे B S C biology, B Ed, त्याचबरोबर T E T oblique C T E T. आता वर्ग सहावी ते आठवीसाठी कोणती टी ई टी किंवा सी टी ई टी पाहिजे आहे? तर T E T paper two किंवा C T E T paper two हा या ठिकाणी पाहिजे आहे पास. त्यानंतर पदाचे नाव खाली पहा, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, पदसंख्या दिलेली आहे एक. शैक्षणिक पात्रता आहे M A Marathi B Ed. त्यानंतर खाली पहा, प्रतीक्षा यादी, सेवानिवृत्तीमुळे रिक्त होणारे अनुदानित पदे. काही शिक्षक सेवानिवृत्ती होणार आहे आणि त्यामुळे हे रिक्त पदे होणार आणि ती पदे आहे खाली पहा, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, एकूण पदे तीन आहेत. तीन कोणती कोणती पदे आहेत? तर एक आहे M S C physics B Ed, दोन आहे M S C biology B Ed, तीन नंबरचं पद आहे M A economics B Ed. त्यानंतर खाली पहा, अनुदानित शिक्षण सेवक वर्ग सहावी ते आठवी, दोन पदे दिलेली आहे. ही सुद्धा दोन पदे सेवानिवृत्तीमुळेच रिक्त होत आहे. तर पहा, अनुक्रमांक एकमध्ये दिलेला आहे B S C B Ed, त्याचबरोबर T E T oblique C T E T. दोन नंबरला पहा B A B Ed T E T oblique C T E T. वर्ग सहावी ते आठवीकरिता पाहिजे, म्हणजेच शैक्षणिक पात्रतेबरोबरच म्हणजे B S C B Ed T E T two किंवा C T E T two. Number दोन बी ए बी एड किंवा टी ई टी टू किंवा C T E T two.
ही शैक्षणिक पात्रता पाहिजे आहे. सर्व पदे खुल्यामधून भरले जातील आणि ही विशेष अर्हता दिलेली आहे. त्यानंतर वेतन पहा. शासन नियमानुसार अल्पसंख्याक संस्थांना लागू असल्याप्रमाणे पात्रता असलेल्या उमेदवाराने दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजेपर्यंत सत्यप्रतीसह अर्ज कार्यालयात पाठवावे. आवश्यक मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीला स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत दिनांक आहे चोवीस दोन दोन हजार चोवीस, रोज शनिवार, सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी म्हणजे साडेदहा वाजता. स्थळ आहे डॉक्टर बी आर आंबेडकर विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. अनिल जवादे, अध्यक्ष, सा शाळा समिती, डॉक्टर बी आर आंबेडकर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणघाट. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.